नमस्कार मित्रांनो, आत्ता सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की ॲनिमल हजबंडरी डाटा, हा जो आत्ता फॉर्म निघालेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा फॉर्म आहे आणि तो सर्व शेतकऱ्यांनी भरला पाहिजे. तर कित्येक शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतो फॉर्म भरताना, तर तो आपण बघणार आहे की लाईव्ह हा फॉर्म कसा भरायचा, तर बघूया ज्याने शेतकऱ्यांना मदत होईल. तर पहिल्यांदा आपण लिंक ओपन करून आपण वेबसाईटवर येणार आहे. तर त्या वेबसाईटवर आल्यावर आपल्याला असं काही इंटरफेस दिसेल. त्यानंतर पहिल्यांदा जो आपल्याला दिसणार आहे की animal husbandry data about farms, हा आल्यानंतर आपल्याला खात्री होईल की वेबसाईट बरोबर आहे. आणि नंतर मग पहिला जो पॉईंट आहे तो बघा, ईमेल ID. सुरुवात करूया ईमेल ID. तर पहिल्यांदा आपण इथे ईमेल ID टाकायचे. आपली चालू ईमेल ID कोणतीही टाकली तरी चालेल, असं नाही की नावाने शेड आहे त्यांचंच ईमेल ID लागेल. कोणताही घरातील चालू ईमेल ID सुद्धा चालू शकेल ज्याच्यावर ईमेल चालू आहे असा. नंतर दुसरा जो विषय आहे तो नेम ऑफ the owner. तर इथे आपला शेतकऱ्याचं नाव टाकायचे मित्रांनो, ज्याच्या नावानं लाईट बिल येतं आहे, ज्यांच्या नावानं लाईट बिल येतं त्यांचं नाव टाकायचे. नाव टाकून झाल्यावर दुसरा जो पॉईंट आहे तो आधार कार्ड नंबर आहे मित्रांनो. तर आधार कार्ड नंबर सुद्धा आपण इथे टाकून घ्यायचा आहे. तर जो काही आधार कार्ड नंबर आहे तो आपण इथे टाकून घेणार आहोत. नंबर टाकून झाल्यावर पुढचा जो पॉईंट आहे तो आहे मोबाईल नंबर. तर इथं शेतकऱ्याचा जो मोबाईल नंबर आहे तो टाकून घ्यायचा आहे. नंतर जो विषय आहे address of farm and village, हा पॉईंटला आपण विलेजचं नाव टाकायचे, आपलं शेडच्या गावात आहे त्या गावात आपलं नाव टाकायचे. नंतर विषय नंतर आहे बघा तालुका, तालुका टाकायचे, तालुका टाकून घेऊया. जिल्हा, आपला जो जिल्हा आहे तो टाकायचे नंतर तालुक्यानंतर. नंतर पिनकोड, पिनकोड टाकायचे मित्रांनो, जो आपल्या भागाचा काही पिनकोड असेल तो टाकायचे. आता इथं जो पॉईंट येतो इथं खरं शेतकऱ्यांना जरा अवघड जातं, लॅटिट्यूड ऑफ फार्म आणि लॉंगिट्यूड ऑफ फार्म. तर हे कसं काढायचं मित्रांनो, तर त्यासाठी आपल्याला गुगल मॅपची गरज लागेल. अतिशय सोपं आहे मित्रांनो. तर आपल्याला काय करायचे आहे, अतिशय सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगतोय. व्हॉट्सॲपमध्ये जायचे आणि परत ते लोकेशनवर जायचे, परत सेंड करंट लोकेशन करायचे. आणि सेंड करंट लोकेशन केल्यावर करंट लोकेशन सेंड करताना मात्र आपण शेडावर असणं गरजेचं आहे. आणि शेडावर गेलो की परत सेंड करंट लोकेशन करायचं. आणि ते बघा हे लोकेशनचं चिन्ह येतं एक पिन, त्याच्या पुढे एक नंबर येतो, एक नंबर येतो बघा 8-10 अंकी आहे आणि त्यानंतर एक कॉमा आहे आणि परत एक नंबर आहे तसाच. तर काय करायचे, तर याला सिम्पली याच्यावर क्लिक केलं की हा कॉपी होतोय. कॉपी केला की काय करायचे, तो आपला पहिला नंबर आहे, हा जो माझा आहे 1752, तो माझा लॅटिट्यूड आहे आणि नंतरचा जो आहे 7417 तो लॉंगिट्यूड आहे. तर सिम्पली काय करायचे आपल्याला, परत माघारी फॉर्मवर जायचे. नंतर आपण फॉर्मवर आलो, लॅटिट्यूड ऑफ फॉर्म ज्या पशी आपण आलो त्या परत जायचे. परत जो आपण आत्ता क्लिक करून जो लिंक नंबर कॉपी झाला आहे तो परत यात टाकायचे. ते बघा माझा जो कॉपी केला आहे तो असा येईल. परत नंतर काय करायचे, मस्ट इथं रेड येईल, हा जो आपल्याला फक्त इथं लॅटिट्यूड टाकायचं, तर बाकीचा नंबर आपण खोडून टाकणार आहे. परत खाली येऊन लॉंगिट्यूडवरती पण असंच करायचे, इथं सुद्धा आपण पेस्ट करणार आहे आणि परत हे खोडून टाकणार आहे, सॉरी परत पेस्ट करणार आहे. आणि आता आपण वरती लॅटिट्यूड टाकला होता, तर आता जो 2 नंबरचा आहे कॉमानंतर तो आपला लॉंगिट्यूड आहे.
हे झालं लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड. तर ज्या फार्मरला हे लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड काढायला प्रॉब्लेम होतो आहे त्यांना एक सिम्पल जो आता नवीन आपला सातबारा येतो आहे, जो आपला पोल्ट्रीचा सातबारा आहे, गट क्रमांक 400 जो काय असेल गट क्रमांकावर तो येतो, तो सातबाऱ्यावर पण आत्ता अक्षांश आणि रेखांश द्यायला चालू केले. तर ज्यांच्या ह्याच्यावर अक्षांश आणि रेखांश आले त्यांनी ते जरी मांडले तरी चालते. ओके, नंतर जो पॉईंट आहे तो फोटो ऑफ फार्म. तर इथे ॲड फोटोवर क्लिक करायचे, परत ब्राउज आणि नंतर मग पुढे ऑप्शन येतो बघा कॅमेरा आणि फोटोज अँड व्हिडिओज. तर आपल्याला इथं फोटोज अँड व्हिडिओजवर क्लिक करायचे. आता आपल्याला जो लागणार आहे तो 1 MBच्या आतमध्ये फोटो लागणार आहे, 1 MBच्या वरील फोटो नाही चालणार. तर ध्यानात ठेवा की 1 MBच्या आतमध्ये आपल्याला फोटो असा, आपला फोटो आतला फोटो असावा. त्यानंतर जो खालचा पॉईंट आहे तो आहे टाईप ऑफ फार्मिंग. तर इथे आपल्याला जो टाईप आहे आपला फार्मिंगचा तो चूज करायचे. त्यानंतर कॅपॅसिटी ऑफ शेड जो काही आहे 5000 10,000 ते फिल करायचे. टाईप ऑफ इलेक्ट्रिक मीटर, तर आपला मीटर हा कोणत्या टाईपमध्ये आहे, तर जो बऱ्याचशा पोल्ट्री धारकांचा आहे तो ॲग्रिकल्चरवरच आहे, ॲग्रिकल्चर अदर्स किंवा ॲग्रिकल्चर जो आपल्या लाईट बिलावर नमूद केलेला आहे तो इथे चूज करायचे. इलेक्ट्रिक कन्झ्युमर नंबर, इथं आपला ग्राहक क्रमांक टाकायचे. आणि त्यानंतर आले बघा last 6 months electric bill photo. तर इथं काय करायचे, आपल्याला लाईट बिलाचा फोटो काढायचे 6 महिन्याच्या आतील. तर इथे पण तसंच करायचे, ब्राउझर क्लिक करून परत फोटोजमध्ये जाऊन आणि इथे बघा इथे माझ्या लाईट बिलाचा एक फोटो मी काढलेला आहे. सिम्पली 1 MBच्या आतमधला फोटो आपल्याला, तुम्हाला फोटो 1 MBच्या आत करण्यात प्रॉब्लेम होत असल्यास तुम्ही फोटो अँड पिक्चर्स रिसाईज हा ॲपसुद्धा वापरू शकता. अपलोड करायचे आणि इथे अपलोड झालेलं आहे बघा असं दिसतं. नंतर अपलोड एक इलेक्ट्रिकल लोड इन KV, तर आपल्याला मंजूर भार किती आहे, आपण किती लोडसाठी अप्लाय केलं होतं, किती लोड आपल्या पोल्ट्रीला साठी आला होता. तर माझ्या इथं 1 kVसाठी मी अर्ज केला होता मंजूर भार. आणि त्यानंतर बघा ॲव्हरेज इयरली युनिट कन्झप्शन. तर अनेक शेतकऱ्यांना हा प्रश्न पडतो की आता वर्षाचा ॲव्हरेज इयरली युनिट कसं काढायचं. तर अतिशय सिम्पल प्रश्न येतो की ॲव्हरेज इयरली युनिट कन्झप्शन कसं काढायचं. तर काय करायचं सिम्पल की 12 महिन्याचे युनिट आहेत त्यांची टोटल बेरीज भागिले 12, जे उत्तर येईल ते आपलं इयरली युनिट कन्झप्शन असेल. पुढचा जो पॉईंट आहे तो आहे amount in rupee in if loan avail for farm. जर आपल्या शेडवर जर कर्ज असेल तर ते कर्ज इथं किती येते लिहायचे असेल तर काय जे कर्ज असेल ते इथे लिहायचे आपल्याला. आणि त्यानंतर ते किती टक्के, म्हणजे किती टक्क्यावर लागले लोन ते इथे नमूद करायचे टक्केवारीत. ओके, आणि खाली कोणत्या बँकेकडून ते लोन घेतलेलं आहे ते सुद्धा इथे लिहायचे. तर इथं बँकेचं नाव लिहायचे. ओके, आणि नंतर सबमिटवर क्लिक करायचे. सबमिटवर क्लिक केल्यावर आपल्याला पुढचा इंटरफेस असा काही येईल.
सबमिटवर क्लिक केल्यावर पुढचा इंटरफेस आपल्याला, सबमिटवर क्लिक केल्यावर पुढचा इंटरफेस असा येईल. ओके, तर ज्यावेळेस असा इंटरफेस येईल, "Your response has been recorded", त्याच वेळेस आपलं फॉर्म सबमिट झाला आहे असं समजा. ओके, आणि अजून माहितीसाठी जर काही प्रॉब्लेम आला तर कमेंट करा. आणि ज्यांना ज्यांना ज्यांच्याकडे लिंक नाही, त्यांनी माझ्या या व्हिडिओच्या बायोमध्ये, या व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आत्ताच आपला फॉर्म भरा. अतिशय महत्त्वाचा फॉर्म आहे.